हद्दवाढ हा विषय चांगला चर्चेत आहे, तापलेला विषय आहे. आज महिलांची बैठक घेतली, काय झालं?
महिलांची बैठक घेतली म्हणजे खरोखरच हद्दवाढ झालीच पाहिजे किंवा हद्दवाढ पाहिजे हे सगळ्या महिलांचं मत आहे. त्याशिवाय कोल्हापूरची प्रगती होणार नाही. कोल्हापुरात बऱ्याच दिवसापासून हा रेंगाळलेला विषय आहे, जवळजवळ वीस वर्ष झालं. आम्ही देखील विधान भवनात आंदो आंदोलन केलं, विषय मांडले, लक्षवेधी सूचना मांडल्या, तरी पण अजून शासकीय दखल कुठली घेतली जात नाही. आणि ज्यावेळी हद्दवाढ होईल, स्मार्ट सिटी बनेल, त्यावेळी कोल्हापुरात उद्योगधंदे वगैरे येतील, कोल्हापूरचा विकास होईल, कोल्हापूर पर्यटक क्षेत्र म्हणून ओळखलं जाईल. त्याच्यासाठी हद्दवाढ हो झालीच पाहिजे असं सगळ्या महिलांची मत आहे आणि हद्दवाढ करावीच.
ग्रामस्थांकडून विरोध केला जातोय, त्यांचं म्हणणं आहे की पहिला कोल्हापूरचा विकास करा, मग आमच्याकडे आमच्याकडे या. माजी आमदार म्हणून तुमचं काय म्हणणं आहे?
माजी आमदार म्हणून मत एवढंच आहे की कोल्हापूरचा तर हद्दवाढ झाली तर विकास होणारच आणि हे त्या लोकांना सगळं समजून सांगायला पाहिजे. आणि त्याचवेळी हद्दवाढ झाली तर केंद्रातनं जर फंड आला तर सगळ्या खेडोपाड्याचा विकास होणारच. आणि त्यामुळं हा जो जनतेवर जनतेचा जो प्रश्न आहे अनेक मार्गी लागतील, अनेक लोकांना कामं मिळतील हाताला, कोल्हापूर पर्यटक क्षेत्र म्हणून ओळखलं जाईल. आणि सगळी स्मार्ट सिटी बऱ्याच ठिकाणी झाली पण कोल्हापूरची अजून झालेली नाही. जे म्हणजे हे कमी आहे, लोकसंख्या कमी आहे, त्याच्यामुळं.
तुमची भूमिका काय असणार आहे हद्दवाढी संदर्भात?
हद्दवाढीच्या संदर्भात माझी भूमिका सकारात्मकच आहे, हद्दवाढ पाहिजेच. आणि अधिवेशनात देखील मी हा प्रश्न उदय सामंतांना मांडलेला आहे, आंदोलन देखील केलेलं आहे मी. त्यामुळं हद्दवाढ ही पाहिजे. तर तसं लुटणार नाहीत, ज्याचा हक्क आहे त्यांचा हक्क राहणारच. आता मी एकच सांगते की एकनाथ शिंदे साहेबांना की जसं तुम्ही लाडक्या बहिणीची योजना केलात आणि लाडक्या बहिणींना ओवाळणी घातलात, तशी कोल्हापूरच्या रणरागिणी सगळ्या आता उठून बसलेत, त्यांना ही हद्दवाढीची ओवाळणी घालावी.